श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त जुळे सोलापुरातील महालक्ष्मी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्रीराम जन्मस्थळी श्रीराम लल्लाची प्राण प्रतिष्ठापना झाली. त्याचा औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगर येथील महालक्ष्मी मंदिर ट्रस्टच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून दिवाळी सणाप्रमाणे दिवस साजरा करण्यात आला होता. भाविकांना श्रीराम लल्लाची प्राण प्रतिष्ठापनेचं थेट प्रक्षेपण प्रोजेक्टरवर लावून सोय करून दिली होती. हा कार्यक्रम झाल्यानंतर आरती करण्यात आली आणि महाप्रसाद वाटप करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांनी दुसऱ्यांदा दिवाळी अनुभवली होती. सर्वत्र आनंदमय वातावरण दिसून आलं. या प्रसंगी महालक्ष्मी मंदिरचे अध्यक्ष संजय जाधव, भानुदास सूर्यवंशी, हनुमंत मोतीबने, गुणापुरे, बाबूराव कोळी, दत्तात्रय लाळसंगी, ममदापुरे, सुरेश बिराजदार, वर्धा कुलकर्णी, निलिमा कुलकर्णी, सोनाली पाटील, डॉक्टर कोरे, पूजा मोतीबने, जलसंगी आदीसह असंख्य तरुण वर्ग आणि महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होता.